तर मित्रांनो, औरंगाबाद कारागृह भरती ही जी भरती प्रक्रिया आहे ही एका दिवसासाठी स्थगित करण्यात आलेली आहे. म्हणजेच जो दिवस आहे तो दिवस पहा कोणता आहे आणि या दिवशी जे भरती स्थगित झाली त्यांना पुढची कोणती तारीख देण्यात आली ते सुद्धा इथं पाहूया. सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे आत्ताची अपडेट आहे ही. पहा, तारीख दिलेली आहे 25 जुलै 2024. ठीक आहे, 25 जुलैची अपडेट आहे, म्हणजे कोणतीही खोटी अपडेट नाही आहे. 25 तारखेचा ज्या विद्यार्थ्याचं ग्राउंड होतं, ठीक आहे, 25 तारखेला ज्या विद्यार्थ्याचं ग्राउंड होतं त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. कारागृह शिपाई ज्यांनी फॉर्म भरलेला आहे औरंगाबादमध्ये, ठीक आहे, औरंगाबादमध्ये कारागृह शिपाई ज्यांचं 25 तारखेला फिजिकल होतं त्यांच्यासाठी स्पेशल सूचना आहे, त्यांचं फिजिकल हे त्या दिवशी रद्द करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे त्या दिवशी तुमचं फिजिकल होणार नाही, नंतर मग कोणत्या तारखेला होईल तर पहा ते सुद्धा पाहून घेऊ याच्यात. पहा, औरंगाबाद कारागृहात 315 पदं भरायचं ठरवलं होतं आणि 28 जूनपासून फिजिकलसुद्धा सुरू झालेलं आहे आणि इथं 5 ऑगस्टपर्यंत फिजिकल आहे इथं. ठीक आहे, आता 5 ऑगस्टपर्यंत फिजिकल आहे आणि रोज सकाळी 5 वाजता इथं या ग्राउंडवर तुम्हाला बोलवण्यात येत होतं. परंतु 25 तारखेला म्हणजे आजचीच तारीख आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही उद्या किंवा परवा पण पाहू शकता. 25 तारखेला हा व्हिडिओ बनवत आहे मी. 25 तारखेला ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल होतं त्यांनी म्हणजे जवळपास 1731 विद्यार्थी बोलावण्यात आले होते. या 1731 विद्यार्थ्यांना त्या दिवशी बोलावण्यात आलं, परंतु ग्राउंडवर काय होतं, पाणी, पाऊस असल्यामुळे ही भरती प्रक्रिया त्या दिवशी स्थगित केली, म्हणजे त्यांना पुढची तारीख देण्यात आलेली आहे. आता पुढची तारीख पहा कोणती, पुढची तारीख कोणती, तर मग फक्त 25वाल्यासाठी आहे बा. पुढे कॉल करते म्हणते सर आम्ही कधी जायचं, फक्त 25वाले ज्या विद्यार्थ्यांचं 25 तारखेला ग्राउंड होतं फक्त त्यांनी आता 30 तारखेला जायचं आहे. ठीक आहे, 30 जुलै 2024ला, आणि ते पण सकाळी नाही, सकाळी आता टाईम चेंज झालेला आहे, सकाळी 8 वाजता बोलावलेलं आहे तुम्हाला. पहिले 5 वाजता बोलवत होते, परंतु आता 8 वाजता बोलवण्यात आलेलं आहे 25 तारखेवाले. ठीक आहे, आता आणखी महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी बाकीचे तारखा जे 26 तारीख आहे, 27 तारीख आहे त्यांचं काय, तर त्यांनी आता आपल्याच वेळेवर जायचं आहे, कारण की त्यांच्यासाठी कोणतीही सूचना नाही. आणखी महत्त्वाचं म्हणजे 1000 प्रश्नाची नोट्स आहे मित्रांनो आपण काढलेली, 1000 प्लस प्रश्नाची जीकेची नोट्स आहे, स्पेशल पोलीस भरती जीकेसाठी नोट्स काढलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे असेल त्यांनी 96650064 या नंबरवर 150 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवून नोट्स मागवायची आहे. ठीक आहे, 1000 प्रश्नाची जीकेची पोलीस भरती स्पेशल नोट्स 9665006493 या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा, लगेच तुम्हाला नोट्स पाठवले जाईल. हाच नंबर फोनपेसुद्धा आहे, हाच फोनपे आणि हाच व्हॉट्सअपसुद्धा आहे. ठीक आहे मित्रांनो, हाच नंबर फोनपे आणि हाच नंबर व्हॉट्सअपसुद्धा आहे. फक्त 150 रुपयामध्ये आपण 1000 प्रश्न दिलेले आहे, एकदम मन लावून काढलेले प्रश्न आहे. ठीक आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. व्हिडिओ अशीच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप महत्त्वाचे अपडेट आपण देत असतो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा.